शिवमने सरळ आपल्या बेडरूमचा दरवाजा ठोठावला. अवनी बेडवर लोळत पडली होती. आवाज ऐकताच ती गडबडून उठून बसली. कोण आलं असेल आता? तो अकडू शिवम तर नाही ना आला? त्याला तिथं बघण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती. नाईलाजानं उठून तिनं दरवाजा उघडला. शिवम गडबडून रूममध्ये घुसला व सरळ बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेला. अवनी, घाबरू नकोस, तो काय तुला खाणार आहे? ती डोळे मिटून स्वतःलाच सांगत होती. तोवर तो फ्रेश होऊन बाहेर येऊन आरशात पाहत आपले केस नीट करत होता. ती मात्र आपला मोबाईल पाहत बेडवर बसली. इतक्यात आशा काकू त्यांना जेवायला बोलवायला आल्या. इथे घरात नोकरचाकर असल्यामुळं अवनीला काहीही काम करण्याची गरज नव्हती. पण अवनीला मात्र घरी आईला कामात मदत करण्याची सवय होती. त्यामुळं तिला थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. शिवम लगेच काहीही न बोलता बाहेर निघून गेला. अवनीही त्याच्या पाठोपाठ निघाली. सर्वजण डायनिंग टेबलवर जेवायला बसले होते. अवनी निशाच्या बाजूला जाऊन बसली. जेवताना सगळे गप्पा गोष्टी करत होते, पण शिवम आणि अवनी मात्र शांत शांतच होते. जेवण झाल्यावर आत्या अवनीला व शिवमला एका बाजूला घेऊन म्हणाल्या, आपण 2 दिवसांनी देवदर्शनाला जाणार आहोत. जोपर्यंत देवदर्शन होत नाही तोपर्यंत नवीन वधूवर एकत्र येत नाहीत. त्यामुळं तोपर्यंत तुम्हा दोघांना एकमेकांपासून दूर राहावं लागेल, हे लक्षात राहू द्या. आत्या त्यांना समजावण्याच्या सुरात म्हणाल्या. अवनीला हे ऐकून आनंद झाला की चला, काही काळ तरी या अकडूचं तोंड पाहावं लागणार नाही. आल्यानंतर पुढचं पुढे बघू, असं मनातल्या मनात विचार तिनं केला. शिवमलाही बरं वाटलं, कारण त्याच्या मनात अजून राशी होती. राशीला जेव्हा त्यानं पहिल्यांदा बघितलं तेव्हाच ती त्याला आवडली होती. त्यानं कधी तिला हे बोलून नाही दाखवलं, पण तिच्या निघून जाण्यामुळं तो दुखावला होता आणि कुठे ना कुठे तोच राग तो अवनीवर काढत होता. अवनी, तू आज निशाच्या रूममध्ये झोप. आणि हो अवनी, तुला सकाळी लवकर उठावं लागेल. उद्या सकाळी तुला किचनमध्ये एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. आपल्याकडे तशी पद्धत आहे. म्हणजे नवीन नवरीनं लग्नाच्या दुसऱ्या दिवशी किचनमध्ये काहीतरी गोड पदार्थ बनवून सर्वांचं तोंड गोड करायचं असतं. हो आत्या, मी उठते लवकर, अवनी म्हणाली. निशा व अवनीला झोपायला सांगून आत्या निघून गेल्या. शिवमही अवनीकडे न बघता आपल्या रूममध्ये गेला. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीत जाऊन झोपले. अवनी आणि निशा बराच वेळ गप्पा मारत होत्या. वहिनी, तुला एक गोष्ट विचारू का? निशा अवनीचा हात हातात घेत म्हणाली. अगं विचार ना. तुला शिवमदादा आवडतो का? म्हणजे खरं तर तुला अजून या गोष्टीवर विचार करायला वेळ पण मिळाला नसेल, तरीही सांग ना तुझं त्याच्याविषयीचं मत, निशा म्हणाली.
सॉरी निशा, पण मला ना तुझ्या या प्रश्नाचं उत्तर आता लगेच असं देता येणार नाही, कारण तो विचार अजून माझ्या मनात पण आला नाही, अवनी म्हणाली. खरं तर या लग्नाला होकार मी बाबांमुळे दिला होता. माझ्या दीदीनं जी चूक केली त्यामुळं आपली दोन्ही घरं फार मोठ्या संकटात सापडली होती. त्यावेळी जे योग्य वाटलं ते मी केलं. पण राशी दीदी नेमकी कुठे गेली आहे? निशानं विचारलं. माहीत नाही गं, ती नेमकी कुठे आहे. तिनं निदान मला तरी सांगायला हवं होतं. पण तिने जे काही केलं ते खूप चुकीचं होतं. त्यानंतर बराच वेळ त्या दोघी गप्पा मारत बसल्या होत्या. रात्री उशिरानं दोघी पण झोपून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी अवनी जरा उशिरानेच उठली. अरे, मी इथं कुठे आहे? ती डोळे चोळत स्वतःच्या मनाला विचारत होती. रात्री झोपेत तिला त्या दिवशी झालेल्या सर्व गोष्टींचा विसर पडला होता. तिनं पुन्हा आपले डोळे चोळून उघडून तिनं एकदा सर्वत्र नजर फिरवली. आता ती चांगली जागी झाली. तिला काल काय झालं ते सर्व आठवलं आणि ती स्वतःच्याच डोक्यात टपली मारून घेत म्हणाली, तू तर ना वेडपटच आहेस. असं म्हणत तिनं घड्याळात पाहिलं. अरे बापरे, मला आईंनी लवकर उठायला सांगितलं होतं. काय हे अवनी, किती बावळट आहेस तू. पहिल्याच दिवशी सासूबाईंना काय वाटेल तुझ्याबद्दल. ती पटकन उठून बाथरूममध्ये गेली. आंघोळ वगैरे पटकन आवरून ती बाहेर आली. इतक्यात निशा पण डोळे चोळत उठली. तिनं अवनीला गुड मॉर्निंग विश केलं. निशा, तू तरी मला लवकर उठवायचंस ना. चल मी जाते खाली, तू आवर तुझं. म्हणत अवनी खोलीतून पटकन बाहेर पडली. ती खाली आली. सर्वजण नाश्ता करायला टेबलवर बसले होते. सीमाताई अवनीकडे पाहत म्हणाल्या, बेटा, झोप नीट झाली का? तिनं होकारार्थी मान हलवली. चल आपण किचनमध्ये जाऊया. अवनी सीमाताईंच्या पाठीमागे चालत किचनमध्ये आली. बापरे, किती मोठं किचन आहे. ती किचनमध्ये सर्वत्र नजर फिरवत तोंडातल्या तोंडातच पुटपुटली. अवनी, काय बनवणार आहेस? काही ठरवलं आहे का? सीमाताई म्हणाल्या. आई, तुम्हीच सांगा ना मी काय बनवू? ती अडखळत म्हणाली, कारण तिनं काय बनवायचं ते ठरवलंच नव्हतं. अगं, मी कसं सांगू? तू तुला जे काही छान बनवता येत असेल ते बनव ना. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आई, खीर बनवू का? ती सीमाताईंकडे पाहत प्रश्नार्थक नजरेनं विचारत होती. चालेल, बनव खीर. सीमाताईंनी तिला खीर बनवायचं साहित्य काढून दिलं आणि तिला अवघडल्यासारखं वाटू नये म्हणून बाहेर जाऊन बसल्या. बाजूला आशा काकू होत्याच, पण त्या आरोहीकडे पाहत म्हणाल्या, ताई, काय लागलं तर मला सांगा, मी सांगते तुम्हाला. अहो काकू, मला ताई वगैरे नका बोलू, मला अवनीच म्हणा. ती आशा काकूंकडे पाहून हसून म्हणाली. बरं बाई, अवनी म्हणेन.
त्या पण तिच्याकडे पाहून हसत म्हणाल्या. थोड्याच वेळात अवनी खीर घेऊन बाहेर आली. सर्वांना तिनं खीर वाढली. सर्वजण अवनीने केलेल्या खिरीचं कौतुक करत होते. रमेशराव पण म्हणाले, अवनी, उत्तम झाली आहे खीर. अवनीनं रमेशरावांना, सीमाताईंना व आत्याला वाकून नमस्कार केला. तिघांनी पण तिला गिफ्ट दिलं. तेवढ्यात समोरून शिवम येताना तिला दिसला. त्यानं जिम करून चांगलीच बॉडी बनवली होती. तो समोर दिसताच पटकन तिनं दुसरीकडे नजर वळवली. तो भरभर जिना चढत वरती गेला. अवनीचा आणि निशाचा नाश्ता करून झाल्यावर त्या दोघी थोडा वेळ गप्पा मारत बसल्या. तितक्यात रमेशराव अवनीकडे पाहत म्हणाले, अवनी, तुझं कॉलेज कधीपासून सुरू होणार आहे? अजून वेळ आहे, एका महिन्यानंतर कॉलेज सुरू होणार आहे, अवनी म्हणाली. मग ठीक आहे, बाबा कसला तरी विचार करत म्हणाले. तितक्यात शिवम त्याचं आवरून खाली आला. आई, पटकन मला नाश्ता दे, खूप भूक लागली आहे, शिवम म्हणाला. आईनं त्याला नाश्ता व अवनीनं बनवलेली खीर दिली. आई, खीर छान झाली आहे. शिवम. अरे शिवम, ही खीर अवनीने बनवली आहे. आहे की नाही चव पोरीच्या हाताला? सीमाताई त्याला चिडवत म्हणाल्या. त्यानं फक्त अवनीकडे एक दृष्टिक्षेप टाकला आणि तो गुपचूप नाश्ता करू लागला. थोडं निवांत झाल्यावर शिवम आपल्या बाल्कनीत बसून राशीचा विचार करत होता. कुठे गेली असेल राशी? का ती अशी वागली असेल? तिला कोणी आवडत होतं तर मला एकदा बोलली असती तर मीच लग्नाला नकार दिला असता, पण तिच्यावर ही अशी वाईट वेळ येऊ दिली नसती. उलट मी तिला मदतच केली असती. राशी, का अशी वागलीस? का माझ्याशी मनातलं बोलली नाहीस? शिवम अस्वस्थ होत आपल्या मनाशीच बोलत होता. अचानक त्याच्या मनात काहीतरी विचार आला तसा तो ताडकन उठला. गाडीची चावी घेऊन घरातून बाहेर पडला. अवनी आणि निशा रूममध्ये कॉलेज आणि अभ्यासाविषयी बोलत होत्या. इकडे शिवम गाडी घेऊन सरळ अवनीच्या घरी गेला. जावयाला असं अचानक पाहून मोहनराव गोंधळून गेले. तो आधी पाणी प्यायला आणि काहीतरी विचार करत पुढे म्हणाला, बाबा, त्या दिवशी नक्की काय झालं होतं ते मला एकदा सांगाल का? आता अजून काय सांगायचं शिवम, आमच्या मुलीनंच आमची अशी फजिती केली बघ. जर अवनी लग्नाला तयार झाली नसती तर काय झालं असतं? मला तर विचारही करवत नाही, ते म्हणाले. बाबा, मला तुम्हाला त्रास नाही द्यायचा, तो मोहनरावांना समजावण्याच्या स्वरात म्हणाला. पण खरं काय झालं ते मला जाणून घ्यायचं आहे. शिवम, मला ठाऊक आहे की तू राशीला पसंत करत होतास. पण माझी अवनी ही चांगली संस्कारी मुलगी आहे. ती तुझा संसार सुखाचा करेल. तू आता राशीचा विचार करून आपल्या मनातून काढून टाक. राशीच्या चुकीची शिक्षा माझ्या अवनीला देऊ नकोस. अवनीनं आपल्या कुटुंबासाठी खूप मोठं काम केलं आहे. अवनीला समजून घेण्याचा प्रयत्न कर, मोहनराव त्याला समजावत म्हणाले.
बाबा, मला फक्त त्या दिवशी नक्की काय झालं ते जाणून घ्यायचं आहे. शिवम पुन्हा शांतपणे मोहनरावांना विचारत म्हणाला. त्या दिवशी राशी जरा नाराजच होती. मी तिला कारण पण विचारलं, पण तिनं मला काहीच सांगितलं नाही. मला ठाऊक होतं की तिला अभिनयात आपलं करिअर करायचं होतं. पण मी कसा काय तिला अशा ठिकाणी जाऊ देणार होतो जिथं जाऊन ती संकटात सापडली असती. मला वाटलं लग्नानंतर ती या गोष्टी विसरून जाईल. खरं तर चूक माझीच आहे. मी तिला लग्न करण्यास भाग पाडायला नको होतं. त्या दिवशी लग्नाचे बाकी सर्व विधी तिनं तुझ्यासोबत पार पाडले, पण नेमकी लग्नाच्या वेळी कुठे गायब झाली ते कोणालाच काही माहीत नव्हतं. बाबा, त्यानंतर तुम्हाला राशीनं फोन वगैरे केला होता का? शिवम म्हणाला. नाही रे, पण तिच्या आईचा फोन तिनं आज सकाळी घेतला होता. ती आईला म्हणाली, आई मी ठीक आहे, माझी काळजी करू नकोस. म्हणून तिनं लगेच फोन ठेवून दिला. ती कुठून बोलत होती तिनं काही सांगितलं का? शिवम. नाही रे, तिनं ती कुठे आहे ते पण नाही सांगितलं. मोहनराव हताशपणे म्हणाले. बरं ते सोड, मला सांग अवनी कशी आहे? नव्या घरी जमवून घेताना काही चुकलं तर समजून घ्या तिला, लहान आहे ती अजून. बाबा, तुम्ही अवनीची काळजी करू नका, ती ठीक आहे. बरं येतो आता. म्हणून शिवम तिथून घरी यायला निघाला. इकडे घरी सगळे शिवमला शोधत होते. अचानक तो असा कुठे निघून गेला ते कोणालाच माहीत नव्हतं. सर्वजण काळजीत पडले होते. अवनी पण नाही म्हटलं तरी चिंतेत होती. कसाही असला तरी तो तिचा नवरा होता, त्यामुळं तिच्या चेहऱ्यावर पण टेन्शन दिसत होतं. सीमा, मला त्याच्याशी बोलायचं आहे. त्या दिवशी इज्जत वाचवण्यासाठी त्याचं लग्न अवनीशी लावून दिलं खरं, पण त्याच्या मनात काय आहे ते त्याला विचारताच आलं नाही. पण आता तरी त्याला समजवायला हवं. रमेशराव म्हणाले. अवनी पण घाबरली होती. बराच वेळ झाला तरी अजून तो घरी आला नव्हता. त्याचा फोनही लागत नव्हता. तितक्यात तो दरवाजातून आत आला. त्याला आत येताना पाहून सर्वांना बरं वाटलं. शिवम, अरे असा कोणालाही न सांगता कुठे गेला होतास? जाताना किमान आईला तरी सांगून जायचंस ना? रमेशराव त्याला समजावण्याच्या सुरात म्हणाले. बरं तू फ्रेश हो, आधी जेवण करून घेऊया. त्यानंतर मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. रमेशराव शिवमकडे पाहत म्हणाले. तोही काही न बोलता भरभर जिन्यावरून वरती गेला. थोड्या वेळानं रमेशराव शिवमच्या खोलीत आले. शिवम हा मनमोकळ्या बोलक्या स्वभावाचा मुलगा होता. पण त्याच्या लग्नात हा असा प्रकार झाल्यापासून तो शांत शांत होता. हीच गोष्ट रमेशरावांना खटकत होती. त्यामुळेच ते त्याच्याशी बोलायला आले होते.
बोला बाबा, तो जरा कोरडेपणानं म्हणाला. 2 दिवस झाले मी पाहतोय तू कुणाशी बोलत नाहीस, गप्प गप्प आहेस, काय झालं? बाबा, तुम्हाला तर सर्वच माहीत आहे, तरीही तुम्ही मलाच विचारताय काय झालं म्हणून. शिवम, अरे पण मी हे मुद्दाम केलं का? वेळच तशी आली होती तर मी अशा वेळी काय करायला हवं होतं तूच सांग. बाबा म्हणाले. बाबा, तुमचं काही चुकलं नाही आणि तुम्ही जे केलं ते योग्यच आहे, पण मला या सर्वातून सावरायला थोडा वेळ तरी हवा ना. शिवम म्हणाला. तुला हवा तेवढा वेळ घे, पण सर्वांशी आधीसारखा हसून खेळून बोलत नाहीस म्हणून मला टेन्शन आलं रे. आणि ती मुलगी पण आपल्या घरात नवीन आहे, तिच्याशी पण बोल ना. मी कालपासून पाहतोय तुम्ही दोघं बोलताना मला एकदाही दिसला नाही. बाकी काही पण सांगा, पण त्या डोकेदुखीशी बोलायचं म्हणजे मला नाही जमणार. बोलणंच काय, पण ती माझ्या नजरेसमोर आली तरी असं वाटतं तिथून पळ काढावा. तो हे मनातच बोलत होता. काय झालं, कसला विचार करतोयस? बाबांच्या बोलण्यानं शिवम विचारातून बाहेर आला. काही नाही, मला थोडा वेळ द्या, सगळं काही ठीक होईल. आणि हो, आज न विचारता बाहेर गेल्याबद्दल सॉरी. पुन्हा असं नाही करणार. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.